श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सन्मान. निशाची नजर समोर बसलेल्या तिच्या आईवडिलांवर स्थिरावली होती. डोळ्यात वेदना होत्या, मनात अनंत प्रश्न होते. ती माहेरी परत आली होती, सासरच्या छळाला कंटाळून. पण तिच्या आईवडिलांचे शब्द तिला घायाळ करत होते. "बाळा, असं अचानक सासर सोडून येणं बरं दिसत नाही. सासरी काहीही झालं तरी मुलीनं तिथंच निभवायला हवं. आपण जावयाला मुलासारखं मानतो, तो आपला मुलगाच आहे. मग त्याच्याशी अशी तक्रार का करायची?" तिचे वडील शांतपणे म्हणाले. निशा सुन्न झाली. तिने डोळ्यात दाटलेले अश्रू रोखले. तिला अजूनही आठवत होतं, लग्नाच्या आधी तिच्या बाबांनी किती वेळा सांगितलं होतं, सासर हेच तुझं खरं घर आहे. पण जिथे तिला माणूस म्हणून सन्मान मिळत नव्हता, ते घर कसं असू शकतं खरं? निशाचं लग्न झालं तेव्हा ती खूप आनंदात होती. नवरा आदित्य दिसायला देखणा, उच्चशिक्षित होता. सुरुवातीच्या काही दिवसांत सगळं छान वाटत होतं. पण लवकरच वास्तव समोर आलं. सासूबाई मीनाक्षीबाई आणि दीर अमोल यांचं तिच्याशी बोलणं सतत तुच्छतादर्शक असायचं. माहेर कितीही मोठं असो, सासरी आल्यावर नव्याने शून्यापासून सुरुवात करावी लागते, मीनाक्षीबाई वारंवार म्हणायच्या. आदित्य बघण्याची भूमिका घेत होता. तो आई-वडिलांच्या विरोधात जाणार नव्हता. उलट तोच कधी कधी म्हणायचा, "आई म्हणतेय ना, काहीतरी अनुभव असेल तिला, तू ऐक." निशाने कितीतरी वेळा त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो फक्त शांत राहायचा. हळूहळू तिला जाणवू लागलं की इथे तिला काहीच किंमत नाही. निशा त्रासाला कंटाळली. शेवटी एका रात्री तिने निर्णय घेतला आणि माहेरी परतली. तिला वाटलं होतं की तिचे आई-वडील तिला समजून घेतील, तिच्यासोबत उभे राहतील. पण इथे तर तिचीच चूक काढण्यात आली. "बाळा, सासरी थोडे चढ-उतार येतच असतात. काही दिवसांनी सगळं ठीक होईल. तुझा राग निवळला की परत जा," आईने समजावलं. "परत जा? पण का? आई-बाबा, मी जर तिथे सुखात नाही तर तुम्ही मला पाठवण्याचा विचारही कसा करू शकता?" निशाने आश्चर्याने विचारलं. "कारण तीच खरी परंपरा आहे बाळा. एकदा लग्न झालं की मुलीने सासरचं घर नाही सोडायचं. जावयाचा आदर करायचा, त्याला मुलासारखं मानायचं. मग तो चुकला तरी. तो आपला जावई आहे," बाबांनी ठामपणे उत्तर दिलं. निशाला हे मान्य नव्हतं. तिचा आवाज थोडा कडक झाला. "पण बाबा, हा आदर एकतर्फी असतो का? जर सासरच्या लोकांनी मला सतत अपमानित केलं, त्रास दिला, तर मला तिथे पाठवून देणं कसं योग्य ठरू शकतं? बाबांनी नजर चुकवली. आईने हळूच निशाचा हात हातात घेतला. तू समजून घे बाळा. तू जर सासरी न जाऊन माहेरी राहिलीस तर लोक काय म्हणतील? निशाला आता कळून चुकलं होतं की समाजाच्या चौकटीत अजूनही स्त्रीसाठी न्याय मिळवणं कठीण आहे. पण तिला हा लढा लढायचा होता. जर तिच्या आईवडिलांनी तिच्या नवऱ्याला मुलासारखं मानलं, तर त्याला चुकलं म्हणून शिक्षा का नाही केली? जर तो मुलगा असता आणि त्याला त्रास सहन करावा लागला असता, तर त्याच्या आईवडिलांनी त्याला तसंच पाठवून दिलं असतं का? तिने घट्ट निर्धार केला. तिला उत्तर हवं होतं आणि ती ते मिळवणार होती. निशा तिच्या खोलीत बसली होती. मनात विचारांचे काहूर उठले होते. आई-वडिलांना ती आपली वेदना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यांच्या डोक्यात अजूनही जुन्या परंपरांचे चक्र फिरत होते. सहन कर, सूनबाईला थोडा त्रास होतोच, हेच त्यांचं कायमचं उत्तर. तिच्या मनात आता एकच प्रश्न घोळत होता. जर जावयाला मुलासारखं मानायचं असेल, तर सासरच्यांनी सुनेला मुलीसारखं वागवलं पाहिजे ना? जर तो मुलीवर अन्याय करत असेल, तर त्याचा सन्मान का करायचा? त्याच रात्री आई स्वयंपाकघरात होती. निशाने तिच्या मागे जाऊन विचारलं, आई, खरं सांग, तू स्वतः अशा नात्यात राहू शकली असतीस का? आईने चमच्याने भाजी ढवळत राहिली. हे असं विचारायचं नसतं निशा. नाती निभवायची असतात. मग फक्त बायकोनेच का निभवायचं, नवऱ्याने का नाही? निशाच्या आवाजात राग होता. आईने थोडा वेळ निशाच्या डोळ्यांत पाहिलं, पण काहीही उत्तर न देता परत स्वयंपाकात गुंतली. दुसऱ्या दिवशी वडील पेपर वाचत बसले होते. निशाने त्यांना सरळ विचारलं, बाबा, मी परत सासरी जावं असं तुम्हाला खरंच वाटतं? बाबांनी पेपर खाली ठेवला. निशा, नाती इतकी सहज मोडायची नसतात. सासरचं घर मुलीचं असतं. पण जर त्या घरात माझा आदरच नसेल तर? जर तिथे मला फक्त बळीचा बकरा केलं जात असेल तर? बाबांनी दीर्घ सुस्वारा टाकला. बाळा, सासर म्हणजे परीक्षा असते. तिथे सहनशीलता दाखवावी लागते. निशा उठून उभी राहिली. सहनशीलता म्हणजे अन्याय गप्प बसून सहन करायचं? बाबांनी काही उत्तर दिलं नाही. त्या दिवशी संध्याकाळी निशा गच्चीत उभी होती. तिला जाणवत होतं, सासरी अपमान आणि माहेरी पाठिंबा नाही. मग ती कुठे आहे तरी कुठे? तेवढ्यात निशाचा लहान भाऊ रोहित तिच्याजवळ आला. ताई, तू परत जाणार का? का रे? म्हणजे बाबा म्हणत होते की जावयाची इज्जत राखली पाहिजे, नाहीतर लोक काय म्हणतील? निशा हसली. मग लोक माझ्या अपमानाबद्दल का बोलत नाहीत? रोहित गप्प बसला. ताई, हे सगळं चुकीचं वाटतं. पण मग चुकीचं वाटत असेल तर ते बदललं पाहिजे, नाही का?
त्या रात्री निशाने ठरवलं, ती परत जाणार नाही. ती स्वतःसाठी लढणार. तिने आई-वडिलांना सांगितलं, जर मला न्याय नाही मिळणार तर मी माझा मार्ग शोधेन. जावयाचा सन्मान करायचा का नाही हे तो कसा वागतो यावर अवलंबून असावं. नुसत्या नात्यामुळे कुणाला सन्मान मिळत नाही. बाबांनी तिच्याकडे पाहिलं. त्यांना ती पहिल्यांदा एवढी ठाम वाटली. मग आता काय करणार आहेस? मी स्वतःच्या पायावर उभी राहीन. मी माझ्या स्वाभिमानाचा सौदा करणार नाही. निशाने तिच्या लढाईला सुरुवात केली. तिने तिच्या हक्कासाठी उभं राहायचं ठरवलं. निशाचा निर्णय पक्का होता. ती सासरी परत जाणार नव्हती. पण तिच्या निर्णयाने घरातलं वातावरण पूर्ण बदललं होतं. आई-वडील गोंधळले होते. नातेवाईक कानावर हात ठेवून बसले होते आणि समाजाच्या नजरा अजून टोकदार झाल्या होत्या. आई रात्री तिच्या खोलीत बसून बाबांशी बोलत होती. निशाने हे असं केलं तर लोक काय म्हणतील? आपल्या जावयाचा अपमान झाला असं वाटेल ना सगळ्यांना? आई चिंतेने म्हणाली. बाबांनीही डोकं हलवलं. हो ना, आपण आयुष्यभर नातेसंबंध टिकवण्यासाठी प्रयत्न केले. पण निशा आता वेगळाच विचार करतेय. नवऱ्याशी वाद झाले म्हणून सासर सोडायचं? आपणही तर संसारात किती संकटं पाहिली. त्याच वेळी निशा बाहेरच्या खोलीत उभी होती. तिला हे ऐकून वाईट वाटलं, पण मनाच्या कोपऱ्यात रागही आला. ती आत येऊन म्हणाली, बाबा, आई, तुम्ही माझ्या सन्मानासाठी का नाही विचार करत? मला आदित्यच्या घरात रोज अपमान सहन करावा लागतो, पण तुम्ही मात्र त्याच्या सन्मानाची चिंता करत आहात. आईने तिच्या डोळ्यांत पाहिलं. बाळा, समाज काय म्हणेल? निशाने आईचा हात हातात घेतला. समाजाच्या भीतीने मी आयुष्यभर वेदना सहन कराव्यात का? आणि आदित्यनं जर मला कधीही मान दिला नाही, तर मी त्याचा सन्मान का करावा? आई काहीच बोलली नाही. बाबांचा चेहरा मात्र विचारमग्न भाव होते. दुसऱ्या दिवशी अचानक दारावर बेल वाजली. निशाने दरवाजा उघडला तर समोर आदित्य उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र मिश्कील भाव होता. त्याला अपराधी वाटत नव्हते, खूप अभिमानाने भरलेला होता. काय निशा, मोठ्या नाटकामध्ये गुंतली आहेस? तो खोचकपणे म्हणाला. निशाच्या रागाचा पारा चढला. नाटक? माझ्या स्वाभिमानासाठी उभं राहणं तुला नाटक वाटतं? आदित्यने हसत आत पाऊल टाकलं. आई-वडिलांच्या विचारांशी लढणं सोपं असतं, पण समाजाचा दबाव तुला परत माझ्याकडे घेऊन येईल निशा. समाजाला मी जबाबदार नाही, माझ्या आत्मसन्मानाला आहे. निशा ठामपणे म्हणाली. आदित्यने एक खोचक कटाक्ष टाकला. आता बघूया तू किती काळ टिकतेस. त्याच्या या वाक्याने निशाला अजून जिद्द आली.
त्या रात्री निशा तिच्या खोलीत विचार करत बसली असताना तिचा लहान भाऊ रोहित आत आला. "ताई, मी तुझ्यासोबत आहे," तो म्हणाला. "तुला खरंच वाटतं मी योग्य करतेय?" निशाने विचारलं. रोहितने मान डोलावली. "तू जर आदित्यचा सन्मान करावा असं आई-बाबांना वाटतं, तर त्यांनीही तुझ्या सन्मानाचा विचार करावा, असं मी मानतो." निशाच्या डोळ्यांत पाणी आलं. तिच्या कुटुंबात कुणीतरी तिला समजत होतं, हे पाहून तिला हायसं वाटलं. काही दिवसांनी आई-वडिलांनी आपापसात चर्चा केली. आई म्हणाली, "निशाला खरंच परत पाठवणं योग्य आहे का?" बाबा म्हणाले, "आपण आयुष्यभर समाजाच्या दबावाखाली राहिलो, पण आपल्या मुलीलाही त्याच दबावाखाली ढकलणं योग्य ठरेल का?" आई म्हणाली, "पण आपण तिच्या पतीला आपला मुलगाच मानलं ना? मग आता त्याला जाब विचारायला हवा का?" बाबा म्हणाले, "हो, आणि हेही मान्य करावं लागेल की सन्मान हा कमवावा लागतो, तो फक्त नात्यामुळे मिळत नाही." त्याच क्षणी बाबांनी आदित्यच्या आई-वडिलांना फोन लावला. "आम्हाला तुमच्याशी व आदित्यशी चर्चा करायची आहे." आदित्यच्या कुटुंबासमोर निशाच्या आई-वडिलांनी ठामपणे विचारलं.
जर तुम्ही.
"आमच्या मुलीचा आदर करणार नसाल, तर आम्हीही जावयाला आमच्या मुलासारखं मानणार नाही." आदित्य गप्प बसला. त्याच्या आई-वडिलांनाही काही उत्तर देता आलं नाही. आता प्रश्न होता, आदित्य निशाच्या सन्मानाची किंमत समजून बदलेल का, की अजूनही तो अहंकाराने वागेल? निशाच्या आई-वडिलांनी ठाम भूमिका घेतल्यानंतर आदित्यच्या चेहऱ्यावर एक वेगळीच छटा उमटली. त्याने असा विरोध कधीच अपेक्षित केला नव्हता. त्याला वाटलं होतं की नेहमीप्रमाणे शेवटी निशालाच झुकावं लागेल. पण आज परिस्थिती वेगळी होती. आदित्यने आपल्या आईकडे पाहिलं. "आई, तुम्ही काहीतरी बोला ना. तुम्हाला नाही का वाटत निशाने परत यावं?" त्याच्या आईने नकळत निशाकडे कटाक्ष टाकला आणि मग थोडंसं हसत म्हणाली, "निशा स्वतःला फार मोठं समजते. पण शेवटी संसार करावा लागतो. आता काही दिवस आई-वडिलांकडे जाऊन राहिली म्हणून काय होतं?" निशाच्या वडिलांनी शांत पण ठाम आवाजात उत्तर दिलं, "आमची मुलगी परत यायची की नाही हा निर्णय तिचा आहे. पण तिला परत पाठवायचं का नाही हे आमच्या हातात आहे." निशाच्या घरात हा संघर्ष सुरू असतानाच गावात हा विषय चर्चेचा बनला होता. कुणी म्हणायचं, "अहो, सून माहेरी बसली तर तिच्या घरच्यांनी तिला समजावायला पाहिजे." तर कुणी म्हणायचं, "आई-बाप मुलीच्या प्रेमापोटी जावयाला कमी लेखतायत." आई-वडिलांवर हा मोठा दबाव होता. पण त्याहीपेक्षा निशाचं मन जास्त अस्वस्थ होतं. तिने आई-वडिलांना पाहिलं. बाबांच्या चेहऱ्यावर थोडं टेन्शन होतं, पण ते आपला ठामपणा सोडायला तयार नव्हते. रात्री निशा आईजवळ जाऊन बसली. "आई, तुला खरंच भीती नाही वाटत?" आईने हलकसं हसत तिच्या केसातून हात फिरवला. "बाळा, आम्हाला समाजाच्या विचारांची भीती वाटायची. पण आता तुझ्या वेदनेच्या विचारांनी आम्हाला बळ दिलं आहे.
आदित्यला सुद्धा ही परिस्थिती झेपत नव्हती. त्याच्या मित्रांनी खोचक टोमणे मारायला सुरुवात केली. "काय रे, बायकोने घर सोडलं आणि तू गप्प बसलास? तुला माफीनामा लिहून तिच्या घरी पाठवायला हवा." हा सगळा अपमान सहन करणं त्याला कठीण जात होतं. पण त्याला अजूनही असं वाटत होतं की निशाच झुकायला हवी. पण मग एका मित्राने गंभीरपणे विचारलं, "आदित्य, तुला खरंच निशाचं माहेरी जाणं खटकतंय की तिचा अभिमान?" हा प्रश्न ऐकून आदित्य क्षणभर गप्प झाला. दुसऱ्या दिवशी निशाच्या वडिलांनी तिच्याशी बोलायचं ठरवलं. "निशा, तुला सासरी जायचंय का?" बाबांनी थेट प्रश्न विचारला. ती काही क्षण शांत राहिली. मग निर्धाराने म्हणाली, "माझा नवरा माझा आदर करेल, तोपर्यंत मी इथेच राहणार." बाबांनी समाधानाने मान डोलावली. "मग आपण आता वाट पाहू. पण त्याला ठरवू दे की सन्मान कमवायला हवा, तो मागून मिळत नाही." दिवस जात होते. आदित्यला कळून चुकलं की आता गोष्टी त्याच्या मर्जीने होणार नाहीत. निशाच्या आईवडिलांनी ठाम भूमिका घेतली होती. एक दिवस तो एकटा विचार करत बसला असताना निशाच्या वडिलांनी बोललेली गोष्ट आठवली. "स्त्रीचा सन्मान करायला शिक. संसारात कधीही फक्त अहंकार नको, नाहीतर नातं संपतं." तो उठला आणि निशाच्या घरी गेला. दार उघडलं आणि समोर निशा होती. "मला बोलायचंय," त्याने स्पष्टपणे सांगितलं. निशा काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांत तीव्रता होती. आता प्रश्न होता, आदित्य खरंच बदलला होता का? आदित्य निशाच्या घरात उभा होता. आजवर त्याला कधीही स्वतःहून माफी मागायची गरज भासली नव्हती. पण आज त्याला कळत होतं की जर निशाला परत आणायचं असेल, तर केवळ प्रेमाच्या गोड बोलांनी नाही, तर सन्मानाने आणि मनापासून दिलेल्या वचनानेच तिला जिंकता येईल. "निशा, मला तुझ्याशी बोलायचंय," त्याने थेट सांगितलं. निशाने त्याच्याकडे नजरेला नजर भिडवली. "बोल." आदित्यला एका क्षणासाठी शब्द सुचेनात. त्याने खोलीभर एक नजर फिरवली. तिचे आई-वडील त्याला शांत पण कठोर नजरेने पाहत होते. शेवटी त्याने धीर करून विचारलं, "तू परत घरी येणार आहेस का?" निशा गडबडली नाही, रागावली नाही. तिने फक्त एक साधा प्रश्न विचारला, "घरी येणं हा प्रश्न नाही आदित्य. तिथे माझा सन्मान आहे का, हा प्रश्न आहे." आदित्यला तिच्या शब्दांनी खोलवर हादरवलं. तो काही क्षण गप्प राहिला. मग म्हणाला, "मी प्रयत्न करीन." निशाने त्याचं वाक्य मध्येच तोडलं, "प्रयत्न नाही, बदल हवा आहे. आणि बदल तुझ्या मनातून झाला पाहिजे, जबरदस्तीने नाही." निशाच्या आईवडिलांनीही यात लक्ष घातलं. बाबांनी आदित्यला विचारलं, "तू खरंच निशाचा आदर करशील का? आम्ही तुझ्यावर आमच्या मुलीची जबाबदारी टाकली, पण तू तिला फक्त पत्नी म्हणून आदर केला नाही. आता तुझं मत काय?" आदित्यला या प्रश्नाचं उत्तर सहज देता आलं असतं, पण तो खोटं बोलू इच्छित नव्हता. शेवटी त्याने मोठा श्वास घेतला आणि म्हणाला, हो, मी बदलायला तयार आहे. मला कळतंय की फक्त माफी मागून उपयोग नाही. मला तिला खरंच समजून घ्यावं लागेल. निशा त्याच्याकडे पाहत होती. ती एकदा सासरी गेली आणि तिथे तिला काय सहन करावं लागलं होतं हे तिला ठाऊक होतं. पण तिला आई-वडिलांना या बंधनात अडकवायचं नव्हतं. शेवटी तिने ठामपणे सांगितलं, "मी तुझ्यासोबत परत येईन, पण एका अटीवर." "कशावर?" आदित्यने विचारलं. "जर तुझ्या घरच्यांनी माझा आदर केला आणि तू मला बरोबरीचं स्थान दिलंस तरच." आदित्यने तिच्याकडे पाहिलं. त्याला माहीत होतं की आता फक्त शब्द नाही, तर कृतीचीही गरज होती. निशा परत गेली. पण यावेळी परिस्थिती वेगळी होती. तिला आता झुकायचं नव्हतं, तर समोरच्यानी तिला मान द्यावा यासाठी ठाम राहायचं होतं. सुरुवातीला सासरच्या लोकांना तिचा निर्धार समजला नाही. एक दिवस आदित्यच्या आईने तिला पुन्हा टोमणा मारला, "सासरचं ऐकून घ्यायची सवय कर निशा. इथे तुझ्या माहेरसारखं काही मिळणार नाही." पण यावेळी आदित्य गप्प बसला नाही. तो पुढे आला आणि स्पष्टपणे म्हणाला, "आई, निशा इथे माझी बायको म्हणून नाही, तर या घरचा एक भाग म्हणून राहील. तिचा आदर झाला नाही तर मीही इथे राहणार नाही." आदित्यचा हा बदल पाहून निशाच्या डोळ्यात पाणी आलं. आज तिने जिंकलं होतं. तिच्या आई-वडिलांनी तिला पाठिंबा दिला आणि आदित्यने तिच्या सन्मानाची किंमत समजून घेतली होती. ही फक्त एका मुलीची नाही, तर प्रत्येक स्त्रीची कथा आहे. तिने फक्त नवऱ्याशी संसार नाही करायचा, तर स्वतःचं अस्तित्वही जपायचं आहे. आई-वडिलांनी जावयाला मुलासारखं मानावं, पण त्या बदल्यात त्यांनीही मुलीला सन्मान द्यावा, अशी ही शिकवण आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.